चक्क तुरीच्या शेतात लावला एक कोटी चाळीस लाख रुपयांचा गांजा. बुलढाणा बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील एका शेतात छापा टाकून शेतातील गांजाची झाडे जप्त केली आहे. लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील गट नंबर एकशे एक्क्याऐंशी मधील अनिल धुमा चव्हाण यांच्या तीन एकर तुरीच्या शेतात गांजाच्या झाडांची लागवड केली होती. शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे चार ते पाच फूट उंच झाली होती. दरम्यान बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात एका पथकाने छापा टाकला असता सदर शेतामध्ये तुरीच्या पिकाआड मधामधात ठिकठिकाणी अंदाजे तीनशे ते चारशे गांजाच्या झाडाची लागवड केल्याचे आढळून आले. दरम्यान खात्री पटल्यानंतर पथकाने सदर गांजाची झाडे उपटून जप्त केली असून आरोपी अनिल चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तथापि शेकडोंच्या संख्येने असलेली ही गांजाची झाडे एक कोटी चाळीस लाख रुपये किमतीची असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी गुलाबराव वाघ यांनी दिली आहे. तसेच आरोपीचा एकोणीस डिसेंबरपर्यंत पी सी आर घेण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Lonar, Buldhana.